नमस्कार. आता सारंग आणि ऐश्वर्या ते कुंडीतले दागिने काढण्यासाठी आलेले असतात आणि त्यांना सौमित्र आणि जानकी रंगेहात पकडतात. आता दोघांनाही खूपच मोठा धक्का बसलेला असतो की यातले दागिने कसे गायब झाले. तेव्हा जानकी सांगते, ते दागिने माझ्याकडे आहेत, तुम्ही तिथे चोरून दागिने ठेवलात, तुम्हाला काय वाटलं आम्हाला कळणार नाही, शेवटी आम्हाला कळलं आहे, आता तुमची गय नाही, तुम्हाला आता याची शिक्षा भोगावीच लागणार. आणि सौमित्रने पोलिसांना फोन केलेला असतो. आता पोलीस येतात आणि जानकी म्हणते, साहेब चोर पकडले गेले आहेत, तुम्ही बोललात ते बरोबर, चोर हा घरातला असू शकतो किंवा घराची त्याला चप्पान चप्पा माहिती असू शकते, चोर हा घरातलाच आहे, हे बघा हे दोघं चोर आहेत. तेव्हा पोलीस म्हणतात, काय हे चोर आहेत, हे तर काल तर किती बडबड करत होते, चोराचं वर्णन करून सांगत होते आणि हे स्वतः चोर आहेत. तेव्हा जानकी म्हणते, हो साहेब. तेव्हा साहेब म्हणतात, काय झालं नक्की सांगा. मग जानकी सर्व घडलेला प्रकार पोलिसांना सांगते. पोलीस देखील हादरतात, बाप रे, एवढं मोठं एवढं मोठं कांड केलं या दोघांनी असं पोलिसांना वाटतं. आता पोलीस म्हणतात, चला चला आता काय बोलायचं आहे ना ते पोलीस स्टेशनला बोला. ऐश्वर्या आणि सारंग हादरतात, त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या म्हणते, साहेब एक फोन करू का, एक फोन करते ना प्लीज. तेव्हा पोलीस म्हणतात, नाही नाही आता फोन नाही काही नाही, चला. आणि एक लेडी कॉन्स्टेबल ऐश्वर्याला पकडते आणि एक हवालदार सारंगला, आणि त्यांना घेऊन फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतात. पाठोपाठ कंप्लेंट करण्यासाठी जानकी सौमित्र आलेले असतात. अवंतिकाही नानांसोबत घरात थांबलेली असते. इकडे सयाजीला हे काहीच माहीत नसतं की ऐश्वर्या आणि सारंगने स्वतःच्याच घरात चोरी केलेली आहे. आता जानकी लगेच ऋषिकेशला सुद्धा फोन करून पोलीस स्टेशनला बोलवते. ऋषिकेश, चोर सापडले आहे, पोलीस स्टेशनला या. ऋषिकेशला धक्का बसतो, चोर कसे सापडले आणि कोण आहे चोर? आता ऋषिकेश पोलीस स्टेशनला येतो आणि बघतो तर काय, चोर आहेत सारंग आणि ऐश्वर्या. आता मात्र ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे आपल्या घरात चोरी करणारे हे दोघं जण आहेत, माझ्या आईचे दागिने याने चोरले. आता मात्र ऋषिकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तिथेच पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर ऋषिकेश सारंगला चोप चोप चोपतो, चांगलाच धू धू धुतो. आता सारंग हा रडत असतो, दादा नको मारूस प्लीज, दादा नको मारूस. पण दादा काही ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, लाज नाही वाटली तुला आपल्या घरात चोरी करायला? अरे ते आपल्या आईचे दागिने तू चोरलेस. अरे ती चोरी करण्याची कल्पना जरी तिची असली तरी तू तिला मदत केली आहेस, तुला बोलता आलं नाही का रे मूर्खा? आता पोलीस म्हणतात, चला आता आम्ही यांना आतमध्ये टाकतो. आता पोलीस हे सारंग आणि ऐश्वर्याला लॉकअपमध्ये टाकतात तेव्हा सारंग आणि ऐश्वर्या जानकी, ऋषिकेश आणि सौमित्रचे पाय धरत असतात, त्यांच्या हातापाया पडत असतात. प्लीज आम्हाला नका टाकू, इथून पुढे आम्ही असं काही नाही करणार. पण हे तिघंही ऐकायला तयार नसतात. त्यांना त्यांच्या गुन्ह्याची, पापाची शिक्षा मिळालीच पाहिजे असे या तिघांना वाटत असतं. शेवटी आता जानकीमुळे खरा चोर सापडला आहे आणि चोराला चांगली शिक्षा देखील झालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.